सर्वांना गुड मॉर्निंग. या मित्रांनो, व्यायाम करायला या. उ उ मित्रांनो, व्यायाम केल्याच्या नंतर बॉडी फिटनेसमध्ये असते, डेरी वगैरे वाढत नाही, ब्लड खेळतं आणि एकदम माणूस अशक्त होत नाही, माणूस एकदम तंदुरुस्त असतं. त्यामुळे मित्रांनो, व्यायाम हा शरीराला जरुरी आहे आणि सगळ्याच मित्रांनी व्यायाम करावा माझी अशी इच्छा आहे. कारण ब्लड हा शरीरामध्ये खेळतं आहे आणि आपल्याला काही काम नसल्यामुळं आपलं ब्लड शरीरामध्ये खेळत नाही आणि त्यामुळं मग अटॅक येण्याची शक्यता आहे, नस ब्लॉक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, व्यायाम केलाच पाहिजे आणि व्यायाम हा शरीरासाठी जरुरी आहे. स्वतःची काळजी घ्या. सर्वांना माझी एक विनंती म्हणून सांगतोय, खरंच व्यायाम हा शरीराला जरुरी आहे आणि सर्वांना व्यायाम करावा एवढीच मी सर्व मित्रमंडळीकडून अपेक्षा ठेवतो. आपल्या शरीराची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या आणि स्वतःची सुद्धा काळजी घ्या आणि व्यायाम करा. सर्वांना गुड मॉर्निंग. जय श्रीराम.